प्राथमिक शिक्षकांचे वेतन दरमहा एक तारखेस मिळावे या मागणीसाठी जिल्ह्यातील सर्व प्राथमिक शिक्षक संघटनेच्या वतीने जिल्हा परिषदेसमोर सोमवारी एक दिवसीय लक्षवेधी लाक्षणिक बैठे सत्याग्रह आंदोलन करण्यात आले. प्राथमिक शिक्षकांना मासिक वेतन एक तारखेस देण्याबाबत शासनाचे निर्देश असताना देखील प्राथमिक शिक्षकांना दरमहा दहा ते तीस दिवसापर्यंतचा वेतन विलंबाचा सामना करावा लागतो. वेतन विलंब नित्याची बाब झाली आहे. यामुळे प्राथमिक शिक्षकांकडे असलेल्या बँकांच्या कर्जाच्या व्याजाचा भुर्दंड प्रतिमहा शिक्षकांना सोसावा लागत आहे. काहीच्या घरात वैद्यकीय समस्या असल्याने वैद्यकीय उपचार व औषधोपचाराकरिता आर्थिक अडचण निर्माण होत आहे. मुलांच्या शिक्षणात पैशाची गरज असल्याने मुलांच्या शिक्षणाला पैशाची अडचण निर्माण होते. तसेच सणासुदीच्या महिन्यात संपूर्ण जिल्ह्यातील सर्व तालुक्यातील शिक्षकांना एकाच वेळी वेतन मिळावे याकरिता एक दिवसीय बैठे सत्याग्रह केला होता. लक्षवेधी लाक्षणिक एक दिवसीय बैठे सत्याग्रहाचे लेखी पत्र देऊनही माहे सप्टेंबर दोन हजार एकवीस चे वेतन दसऱ्यापूर्वी व ईद ए मिलादपूर्वी झाले नाही. माहे ऑक्टोबर दोन हजार एकवीस चे वेतन बाबतचे राज्य स्तरावरून अनुदान तेरा ऑक्टोबर दोन हजार एकवीस ला संपूर्ण जिल्ह्याकरिता वितरित करण्यात आले आहे. जिल्हा परिषद अमरावतीमधील प्राथमिक शिक्षकांचे वेतन देयक जिल्हा कोषागार कार्यालयात सादर झालेले नाही. माहे ऑक्टोबर दोन हजार एकवीस चे वेतन एक नोव्हेंबरला दिवाळीपूर्वी मिळावे सत्याग्रहाच्या निमित्ताने माहिती प्रशासनास दिल्यावरही एक नोव्हेंबर दोन हजार एकवीस पर्यंत प्राथमिक शिक्षकांचे वेतन होईल अशी परिस्थिती दिसत नाही. प्राथमिक शिक्षकांचे वेतन दरमहा दहा ते तीस दिवसांपर्यंत वेतन विलंब होत असेल तर वेतन विलंब होण्यास जबाबदार अधिकारी व कर्मचारी यांच्याकडून वेतन विलंब दिवसाप्रमाणे वेतन रकमेवर व्याज रक्कम वसूल करून घ्यावे व ती शिक्षकांना वितरित करण्यात यावी अशी मागणी प्राथमिक शिक्षकांनी केली आहे.
दोन हजार एकवीस अमरावती जिल्ह्यातील तमाम शिक्षक आणि वीस संघटनांचा पाठिंबा असलेला हा आजचा शांततेच्या मार्गाने हे लक्षवेधी लाक्षणिक एकदिवसीय बैठक सत्याग्रह आहे. या बैठक सत्याग्रहाच्या निमित्ताने एकच मागणी आहे की अमरावती जिल्ह्यातील प्राथमिक शिक्षकांचे वेतन दरमहा एक तारखेलाच झाले पाहिजे आणि वेतनाचा तो विलंब आहे तो विलंब थांबला पाहिजे. या वेतनाच्या विलंबामुळे शिक्षकांचं जे आर्थिक नियोजन आहे ते ढासळते. म्हणून एक विनंती आहे, प्रशासनाकडे एक विनंती आहे की आमचा जो पगार आहे शासनाच्या धोरणानुसार एक तारखेला झाला पाहिजे अशी आमची मागणी आहे. मागणी पूर्ण झाली नाही तर आम्ही या यानंतर पुढे उपोषण वगैरे करू शकतो आम्ही.
अनिकेत ठाकरे, Vidarbha news, Amravati.